लावतात का? पारकर बुवा, तुझी काय लायकी आहे ती कळली ना, सगळं मंडप खाली झालं आणि सगळ्यात शरम वाटली तुका ज्यांनी चढवलेली त्यांनी सगळ्यांनी भजन बंद, म्हणजे वातावरण बंद कर आणि भजन कर. कैलासवासी ओंकार खाजनवाडकर यांच्या स्मरणार्थ खूप पैसे बुवांना आले, मला सुद्धा आले. आणि स्मरणावरती म्हणजे त्या स्मरणार्थ गाणं म्हटलं, त्या गाणं कुठलं म्हटलं त्याचं वाईट वाटलं हो. ए श्याम मस्तानी आणि नन्ना मुन्ना राही. आपण जेव्हा एखाद्या जी व्यक्ती जाते, लोक त्याला मानतात, त्याच्या नावाने पैसे देतात, तेव्हा त्यांच्यावर मिळतं जुळतं थोडंसं घेतलं पाहिजे. म्हणजे शेवटी म्हटलं ते बाळासाहेबांच्या गाण्यामध्ये त्यांचं नाव घातलं, हे कितपत योग्य आहे हे मायबाप जनता जनार्दनांनी ते समजायचं आहे. उदय ओंकार खाजनवाडकर यांच्यावरती फक्त एक कडवं म्हणतो, परत बघ लिहून घे आणि जमलं तर दुसरे कधी कोणाशी चान्स मिळाला बारीचा तर त्यांच्याबरोबर म्हण. चंद्रकांत कदम कोणी पाठवलेली लोके बुवा एका एकदाच मिळाले मसुऱ्या मसुरा, त्या मसुऱ्यात बरी नाट मोडलेली लोके बुवानी, त्याच्यानंतर बारी बंद केल्याने. आणि आजचा जो विषय आहे तो तुमच्या सगळ्यांच्या समक्ष आहे, त्यामुळे आता तुका कदम बुवानी पाठवलेली तुझी ड्युटी संपलेली आहे, आता परत तू माघारी जा आणि एक काम कर, तू पारकर बुवांबरोबर बारी घे कधीतरी. शून्यातून निर्माण केलं नाही ना, सहा भाव म्हणून सांगतात, सहा चुलते म्हणून सांगतात, त्या काय ह्याचा कसलो काय विषय पडलो, ह्याची शून्यातून निर्मिती घ्यायची. उदय वैभव लोके यांच्याकडून गणेश मसूरकर यांचा वाढदिवस आहे, एक मान म्हणून त्यांनी हे 300 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. ठीक आहे, त्यांच्यावरती पण गाणं म्हणतो साधंसं एक, परंतु ओंकारवरती पुन्हा एक फक्त कडवं घेतोय. फाटले आकाश दुभंगली धरणी, भार सोसवेना आसवांत नयनी. फाटले आकाश दुभंगली धरणी, भार सोसवेना.
आसवांचा नयनी. समाजाची केली सेवा मनापासून, समाजात दिले तू दोन्ही हाताने. समाजाची केली सेवा मनापासून, समाजात दिले तुम्ही दोन्ही हाताने. केलीस थट्टा कारे जीव घेणी, केलीस थट्टा कारे जीव घेणी, भार पुसवेना आसवांचा नयनी. धनाजी लोके मित्रमंडळ यांकडून पखवाजवादक, तबलावादक, माझे सगळे जे भरकरी मंडळी आहेत, कोरस मंडळी, त्यांना सुद्धा बक्षीस रूपाने पैसे देण्यात आलेले आहेत. त्या धनाजी लोके मित्रमंडळाची जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. तुम्ही होतात रे पाया घराचा, तुम्ही होतात रे कळस मंदिराचा. तुम्ही होतात रे पाया घराचा, तुम्ही होतात रे कळस मंदिराचा. येशील का हो, येशील का हो पुन्हा परतोनी, येशील का रे पुन्हा परतोनी, भारसोचरेना आसवांचनयनी. भारसोचरेना आसवांचनयनी. धन्यवाद. या ठिकाणी अभंग घेतोय आणि अभंग घेतल्यानंतर भजनाची सांगता करतोय. कालच मागे गणेश जयंती उत्सव साजरा झाला, तो सुद्धा या ठिकाणी मोठ्या आनंदात साजरा करताना मी गणपती बाप्पावर अभंग घेतोय. गणपती बाप्पा मोरया. एकदंत तू गजवदना, एकदंत तू गजवदना प्रथमा. तुझी पूजा करून मखरात बैसवीन, तुझी हार मोदक नारळ तुझला अर्पीन, हार मोदक नारळ तुझला अर्पीन. दुर्वा जास्वंदी पायी वाहून, दुर्वा जास्वंदी पायी वाहून प्रथम.
कर जोडोनी सुखासाठी प्रार्थना करीन, कर जोडोनी सुखासाठी प्रार्थना करीन. सर्व सहित तुझी आरती मी गाईन, सर्व सहित तुझी आरती गाईन. धूप कापूर दीपे ओवाळीन, धूप कापूर दीपे ओवाळीन प्रथम. बाप्पा बाप्पा मोरया. योगी राज घालूनी लोटांगण, योगी राज घालूनी लोटांगण. बाप्पा वंदीन मी तुमचे चरण, बाप्पा वंदीन मी तुमचे चरण. या लेकुराचे करी रक्षण, या लेकुराचे करी रक्षण. प्रथम तुझ प्रथम तुझ तुझ वंदन. बाप्पा बाप्पा. एकदंत तू गजवदना, एकदंत तू गजवदना. प्रथम तुझ वंदन, तुझ वंदन, तुझ वंदन. सुरुवातीला सन्माननीय रासम काका यांनी यूट्यूबवाले त्यांनी मला 2 200 रुपयाचं पारितोषिक दिलं होतं आणि त्याचप्रमाणे माझे मित्र सन्माननीय बुवा संदीपजी लोके यांनी माझ्यासाठी जीपेच्या माध्यमातून बक्षीस पेड केलेलं आहे. त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण होत असं गणपतीच्या चरणी प्रार्थना करतोय. शरम वाटली माका सुद्धा. ठीक आहे. प्रत्येकाने प्रत्येकाची आपली ओळखायची. तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी मी तुला शुभेच्छा देतो. मोठमोठ्या बुवांबरोबर अजून तुझे दुबई, अमेरिकेत खंय खंय बारी येवचे आता रावलेत, बाकीचे राजस्थान वगैरे, UP, Bihar, तो पाटो एकदा करून घे, म्हणजे तुका समाधान मिळेल. ठीक आहे. एखादा शब्द चुकून गेला असेल तर आपल्या सर्वांची माफी मागतोय. धनाजी लोके मित्रमंडळ आणि या मित्रमंडळाला शुभेच्छा देतोय. सत्यनारायणाच्या चरणी प्रार्थना करतोय, आपल्या सर्वांची तब्येत ठणठणीत, आरोग्यदायी. अरे हा, वाढदिवस यांचं नावामध्येच गणेश आहे, त्या गणेश यांचा वाढदिवस आहे आणि त्यामुळे त्यांना शुभेच्छा आहे. आप्त इष्ट सगळे सोयरे तारे येतील, भरभरून शुभेच्छांचा वर्षाव करतील. आप्त इष्ट सगळे सोयरे तारे येतील, भरभरून शुभेच्छांचा वर्षाव करतील. आशीर्वाद लाभो, आशीर्वाद लाभो, हो, आशीर्वाद लाभो गणपती बाप्पाचा, आशीर्वाद लाभो गणपती बाप्पाचा, वाढदिवस आहे गणेशाईचा. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday. Happy birthday.
आपल्याला परमेश्वर उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य देवो अशी गणपतीच्या चरणी प्रार्थना करतो आणि.